राज्यात Manoj Jarange पाटील यांनी मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू केल्यापासून वातावरणात तणाव आहे. सुरुवातीच्या काळात तर याबाबत कोणी बोलत नव्हतं. मराठा आरक्षणाबाबत काही बोललं की सोशल मीडियावर शिवीगाळ व्हायची. मात्र आता ज्येष्ठ साहित्यिक रावसाहेब कसबे थेटच बोलले आहेत. त्यांनी म्हटलंय की मीच मराठा आरक्षणामध्ये खुट्टा घातला, तो जरांगे यांना काढता आला नाही, असं आव्हान सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत कसबे यांनी हा दावा केलाय. ते म्हणाले की मी मराठा आरक्षणामध्ये घातलेला खुट्टा Manoj जरांगेंना उपटताच आला नाही. माझ्यामुळेच मराठ्यांना ओबीसी आरक्षण मिळालं नाही. मी मराठ्यांना विरोध केल्यानेच ओबीसींनी मराठ्यांना एकमताने विरोध केला. याबाबतचा इतिहास सांगताना कसबे म्हणाले की 2010 सालीही माझ्यामुळेच मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळालं नाही. आता जरांगेंची दुसरी मोहीम सुरू झाली. जरांगे याने पहिल्याच भाषणात बोलताना म्हणाला होता की कसबेंनी घातलेला खुट्टा मी उपटणार, पण जरांगेंनी काय केलं? 2010च्या दशकात ज्यावेळी ओबीसी आरक्षण पूर्ण धोक्यात आलं होतं, मराठे ओबीसी मध्ये जाणार होते, 2010ला सेटिंग झाली होती, बहुमत झाले होते. छगन भुजबळांना हे सगळं माहीत आहे. मराठ्यांचा ओबीसी मध्ये समावेश होणार हे ठरलं होतं. त्यावेळी मी त्याला कडाडून विरोध केला. त्यावेळी त्यानंतर एकमताने आम्ही मराठ्यांना बाहेर काढलं. मराठ्यांना ओबीसी आरक्षण मिळालंच पाहिजे, मराठ्यांचा समावेश ओबीसी मध्ये करून त्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळालंच पाहिजे, अशी मागणी करत Manoj Jarange यांनी मोठं आंदोलन केलं. एका भाषणात बोलताना Manoj Jarange यांनी मराठा आरक्षणामध्ये घातलेला खुट्टा मी उपटणारच असं वक्तव्य केलं होतं. त्याला संदर्भ हा रावसाहेब कसबे यांच्या वक्तव्याचा होता. मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण कधीच मिळणार नाही, मी मराठा आरक्षणामध्ये खुट्टा घातलाय असं वक्तव्य रावसाहेब कसबे यांनी केलं होतं. त्यानंतर Manoj Jarange यांनी हे वक्तव्य केलं होतं. मराठा आरक्षणाला रावसाहेब कसबे यांनी नेहमीच विरोध केलाय. मराठा विरुद्ध ओबीसी या संघर्षाचे मुख्य कारण ओबीसींची झालेली प्रगती पाहण्याची शक्ती मराठ्यांमध्ये नाही. खालची जात वर उठायला लागली असेल तर वरच्या जातीच्या मनात तिच्याविषयी चीड आहे. या प्रकारची चीड यापूर्वीही उद्भवलेली आहे आणि त्यातून महाराष्ट्रात संघर्ष झालेले आहेत, असं स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केलं होतं. जेव्हा संयुक्त महाराष्ट्र होणार होता तेव्हा माडखोलकरांनी विचारलं होतं की हा महाराष्ट्र मराठीचा होणार की मराठ्यांचा होणार? म्हणजे इथेही पुन्हा एक जात दुसऱ्या जातीशी भिडत होती. तेव्हा यशवंतराव चव्हाणांना सांगावं लागलं की हा महाराष्ट्र मराठींचा असेल, मराठ्यांचा नसेल, अशी आठवण सुद्धा रावसाहेब कसबे यांनी करून दिली आहे.